आप क्या है, कैसे है, ये सब बातें फिजूल है. आप जो भी है, जैसे भी है, मुझे हर हाल में आपकी दोस्ती कबूल है. आणि त्याच्यानंतर थोडंसं माझ्यावर करता म्हणून या ठिकाणी आपण सगळ्यांनी ही राष्ट्रवादी टिकवली, वाढवली. आज या ठिकाणी आपण सगळे एक जीवानं, एक दिलानं या विजयाचा आनंद साजरा करतो आहोत. पण या विजयाचा आनंद जसं काही वक्त्यांनी आपल्या भाषणात व्यक्त केलं आणि ते खरं आहे, अनुभव जे असतात, एकदा निवडून आले तोपर्यंत सगळेजण एक दुसऱ्याला चांगलं म्हणतात, तुमच्यामुळे मी आलो हेही म्हणतात, पण पुढं हळूहळू हे प्रेम कमी होत जातं आणि आपल्या पक्षाची भूमिका, आपल्या पक्षाचे कार्यकर्ते आणि आपलं वर्चस्व कसं राहील असं वागणं सगळ्यांचं चालू असतं. आणि म्हणून यासाठी आपल्याजवळ काहीतरी हत्यार पाहिजे, नाही तर नुसतं जिल्हाध्यक्षपदावर काही अधिकार नाही. मागच्या कालखंडामध्ये काही शक्ती आपल्याला म्हणावं तशी कुठलीही पार्टीकडून मिळाली नाही, कार्यकर्त्याला आपण काही देऊ शकलो नाही. पण माझा बहादर कार्यकर्ता राष्ट्रवादीचा, ठीक आहे, थोडीफार नाराजी कुरकुर केली, पण बाजूला गेला. ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस बाजीप्रभू देशपांडे सारखा खिंड लढवण्यासाठी तो मोठ्या पैशाने याच्यात उतरला आणि युतीचे पाचही लोक आपलं नसताना सुद्धा उतरला आणि त्यांनी हे निवडून आणलं. याबद्दल आपल्या जिल्ह्यातील.